जालन्यामधल्या गोला पांगरीमध्ये मराठा आंदोलकांनी खासदार रावसाहेब दानवे हे खरं तर या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले होते आणि यावेळी त्यांना घेराव घालण्यात आलाय. यावेळी रावसाहेब दानवे आणि मराठा आंदोलक यांच्यामध्ये आरक्षणाविषयी चर्चा झाली. जालन्याच्या गोला पांगरी इथे प्रचारासाठी रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर या दोघांच्याही जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आंदोलकांनी दानवे यांना अडवलेलं आहे आणि आरक्षणाचं नेमकं काय झालं अशी विचारणा केली आहे. आंदोलकांची मनधरणी करण्यामध्ये दानवेंना काहीसं यश आलेलं दिसतंय. या चर्चेच्या नंतर रावसाहेब दानवे पुन्हा एकदा या सभेच्या स्टेजवरती गेले.
तुम्ही कार्य चांगलं करता सर्व काही. तुम्हाला असून आम्ही तुम्हाला मतदान केलं.
याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्या सोबत आहेत. गौरव, काय नेमकं घडतंय जालन्यामध्ये? मराठा आंदोलक काहीसे आक्रमक झालेले होते, दानवेंना त्यांनी जाब विचारलेला आहे, सवाल विचारलाय, आरक्षणाचं काय झालं नेमकं?
खरं यामिनी, जालन्यातल्या गोलापांगरीतील हा प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी आज रावसाहेब दानवे यांची प्रचारसभा आयोजित केली होती आणि या दरम्यान संतप्त मराठा आंदोलक या ठिकाणी आले आणि त्यांनी दानवेंना घेराव घालत आरक्षण प्रश्नी त्यांनी विचारणा केलेली आहे.
हम्म हम्म
साधारणतः 5 ते 10 मिनिटं हा जो संपूर्ण प्रकार आहे हा झालेला आहे आणि या दरम्यान दानवेंनी मराठा आंदोलकांची मनधरणी केली, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि हे संपूर्ण प्रकरण मिटल्यानंतर दानवे पुन्हा एकदा व्यासपीठावर आपलं भाषण करण्यासाठी चढलेले आहेत.
हम्म
दरम्यान आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित आहे, त्यामुळे मराठा आंदोलक हे संतप्त झालेले आहेत.
हम्म हम्म
लोकसभा निवडणूक अवघ्या 8 दिवसावर जालना लोकसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि अशातच असा प्रकार घडल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे आणि मराठा आरक्षणाचा फटका हा उमेदवारांना बसणार का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद गौरव या सगळ्या माहितीसाठी. तर रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर असे दोघे सुद्धा जालन्यामध्ये सभेसाठी होते आणि त्यावेळेला आपण ही दृश्य बघतोय, सगळे मराठा बांधव एकवटले आणि त्यांनी या दोघांनाही घेराव घातलेला होता. खरं तर सभा आयोजित करण्यात आलेली होती, मात्र त्याआधी हा सगळा प्रकार घडलेला आहे. मराठा आंदोलक काहीसे आक्रमक झाले.